चार वर्ष झाले लग्नाला, पण अजून काही घरात पाळणा हाला ना. अगं कधी मला तोंड दाखवते माझ्या प- नातवाचं?
हा हा.
हा.
हम्म.
काम करत होते, आवरत होते काम.
मी काय म्हणते, अगं चार वर्ष झाले की लग्नाला,
आ आ.
अ, कधी सुख देणार आहेस मला नातवाचं तोंड बघायचं? हा, कधी पाळणा हलणार आहे?
देते ना.
काय देते ना?
हम्म, हम्म, हम्म.
वांजुटी मेली कुठली. ह्याला काय आवडली काय माहिती अवदसा.
आ
तिचा खायला भार, धरणीला भार, देखना देवान कुठं ठेवा.
असं नका बोलू आत्या.
का असं नका बोलू? आमची पण काय इच्छा आहे का नाही? म्हातार होत आलोत आम्ही, आम्हाला पण वाटतं आमच्या नातवंड आम्ही मांडीवर खेळावं म्हणून. कधी सुख देणार आहेस ते आम्हाला? काय मान हलवते नुसतं नंदी बैलावानी. बघतेच मी त्याच्याकडे आल्यावर संध्याकाळी. हा.
आ आ आ.
ते यार काय सकाळ सकाळ ओरडत असते रे कामान धामाची.
बघ. कशाला ओरडते म्हणून काय सांगताय? हा, तुम्हाला काय वाटतं का? चार वर्ष झाले पोराच्या लग्नाला.
होऊ दे ना मग, होईन का काय लगेच लगेच तो लगेच सुरू असतं दररोज सकाळची बारी किटकिट.
अहो म्हातारे झाले, आज आहे का नाही उद्या आहे, कवा नातवांना खेळायचं मांडीवर?
जाऊ दे, मेलो तर मेलो, काय काय कुठं काय होणार आहे काय लोकांची लात काय लगेच सुरू झालं काय तू दररोज सकाळची बारी किटकिट, संध्याकाळी किटकिट, दोन टाइम तू म्हणजे ती भागतच नाही.
पडशील ना.
भागत नाही म्हणजे?
मग होईल.
तुम्हाला वाटत नाही का नातू व्हावं म्हणून?
मस वाट
तुम्हाला पोराचं तोंड बघ वाटत नाही का नातवाचं? का मला एकटीलाच हौस आहे
मस
इकडे या.
का माझ्यासाठी बोलते मी?
वाटतं पण मस वाटतं पण आता त्याला काय करणार आहे? नाही झाल्यावर काय करायचं? नाही झाल्यावर काय करायचं?
अगं मग एखाद्या देवळात जा, जरा काय पूजा अर्चा कर, ते जमत नसेल तर दवाखान्यात जा. हा.
हो जाते ना.
कधी जाते ना? वैताग आलाय मला सांगून सांगून. आणि तुम्ही बायकांच्या मध्ये बोलत जाऊ नका.
मग एक काम कर, एक एक काम कर, ते पोरात दुसरं लग्न करून टाक, मग संपून जाईल विषय.
हम्म.
बरं तसं चालतंय. हिला होत नसेल तर काय करायचं? दुसरं लग्न करू, दुसरंच लग्न करावं लागणार आहे, पर्यायच नाही दुसरा.
मग दुसरा पर्याय नाही काय?
तुला होत आहे का बघ ते एवढ्या ह्याच्यात, नाही तर मी माझं सरळ दुसरं लग्न करणार आहे पोराचं. ते पाणी गाळू नको माझ्यासमोर, ते नाटकं नखरे माझ्याजवळ करायचे नाही. कुठल्या सुटले असलं थोबड बघावं लागतंय.
येऊ दे त्याला आज घरी, सांगते मी बरोबर. काय माझ्या नशिबाला आले काय माहिती. चार वर्ष झाले लग्नाला, पण अजून काय नातवाचं तोंड बघायला भेटाना मला. लोकांच्या घरी दोनदा पाळणे हलून झाले तुझ्या बरोबरच्या संगतीच्या पोराच्या पोरींची. माझ्या घरात तर नुसती फुकणी आपटली. देखना देवान भीतीवर ठेवा नुसता. त्या भाडकावला काय बोलायला गेला की तो नुसता गप बसतोय आणि सासऱ्याला टायमिंग नाही. मलाच काहीतरी करावं लागणार आहे. एवढी मोठी इस्टेट आहे कुणासाठी? याला वारसदार पाहिजे का नाही काय? मलाच काहीतरी करावं लागणार आहे. त्यातून मीच काहीतरी मार्ग काढते. होय ग, तुझ्या पाठीपोटी काय होत नाही? तू गोळ्या बिळ्या तर खात नाहीस ना?
नाही हो आत्या, असं कशाला मी करेल.
मग एवढी का गप बसली तू? हा.
नाही होत तर मी तर काय करू? माझ्या जीवाला हे कसं तर वाटतंय. मला नकोश आहे का सांगा बर. मूलबाळ होत नाही म्हणून मी नाही ते बोलणे रोज खाते आणि माझ्या जागेवर तर तुमचे लेक असते तर असंच बोलला असता का तुम्ही? माझं नशीबच फुटकंय. कोणच्या स्त्रीला वाटत नाही की मला मूल हो.
कसा वाटला मित्रांनो? हे बरोबर आहे का असं?
माझ्या जीवनात ह्या गोष्टीचा सर्व नाश झालाय, सर्व.
बोलायला नाही पाहिजे असा.